पाचोरा संपादक छोटू भाऊ सोनवणी. ग्रामीण व निमशहरी भागातील सर्वसामान्य नागरिकांसाठी जीवनरेषा ठरलेली महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची एस टी सेवा अधिक सुरक्षित, वेळेत, स्वच्छ व प्रवाशाभिमुख व्हावी या उद्देशाने पाचोरा येथील एस टी आगारात अखिल भारतीय ग्राहक पंचायत संघटनेच्या वतीने प्रवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सार्वजनिक प्रवाशांचे हक्क, कर्तव्ये तसेच सेवा सुविधांबाबत जनजागृती करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे प्रांत सचिव तथा जळगाव जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल देशमुख, जळगाव जिल्हा परिवहन समितीचे जिल्हाध्यक्ष पत्रकार आबा सूर्यवंशी आणि तालुकाध्यक्ष पत्रकार सुरेश तांबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याशिवाय एस टी महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी, ग्राहक पंचायतचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध मार्गांवरील प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांनी एस टी महामंडळाची भूमिका अधोरेखित करताना सांगितले की एस टी ही केवळ वाहतूक सेवा नसून ग्रामीण भागातील विद्यार्थी, शेतकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक, कामगार आणि सर्वसामान्य जनतेसाठी जीवनवाहिनी आहे. अशा परिस्थितीत प्रवाशांना सुरक्षित, वेळेत व सुसंस्कृत सेवा मिळणे ही प्रशासन, कर्मचारी आणि समाजाची सामूहिक जबाबदारी असल्याचे ठाम मत व्यक्त करण्यात आले. प्रवाशांचे मूलभूत हक्क, तिकीट दरातील पारदर्शकता, वेळापत्रकाचे काटेकोर पालन, स्वच्छ बसस्थानक व बस सेवा, अपघातमुक्त प्रवास, महिलांसाठी सुरक्षित वातावरण, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा तसेच तक्रार निवारण यंत्रणा सक्षम असणे अत्यंत आवश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रवाशांनी आपल्या हक्कांविषयी जागरूक राहावे तसेच कोणतीही अडचण असल्यास अधिकृत तक्रार यंत्रणेमार्फत आवाज उठवावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी प्रमुख वक्ते डॉक्टर अनिल देशमुख यांनी ग्राहक चळवळीची सखोल भूमिका स्पष्ट केली. प्रवासी हा देखील ग्राहकच आहे आणि ग्राहक म्हणून त्याला दर्जेदार सेवा मिळणे हा त्याचा अधिकार आहे. एस टी सेवेमध्ये पारदर्शकता, वेळेचे काटेकोर पालन, तक्रारींचे वेळेत निराकरण आणि प्रवाशांशी सुसंवाद वाढवणे ही काळाची गरज आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. ग्राहक पंचायत ही प्रवाशांच्या समस्यांसाठी सातत्याने पाठपुरावा करीत असल्याचेही त्यांनी नमूद केले. जळगाव जिल्हा परिवहन समितीचे जिल्हाध्यक्ष पत्रकार आबा सूर्यवंशी यांनी ग्रामीण व निमशहरी भागात एस टी सेवेचे महत्त्व अधोरेखित केले. आजही अनेक गावांमध्ये एस टी ही एकमेव सार्वजनिक वाहतूक सेवा आहे. प्रवाशांच्या अडचणी प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी संघटना व प्रसारमाध्यमांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, असे ते म्हणाले. प्रवासी व कर्मचारी यांच्यात समन्वय राहील तर सेवा अधिक प्रभावी होऊ शकते, असेही त्यांनी सांगितले. तालुकाध्यक्ष पत्रकार सुरेश तांबे यांनी प्रवासी दिनाच्या निमित्ताने प्रवासी व एस टी कर्मचारी यांच्यातील परस्पर सहकार्य, संयम व संवाद वाढवण्याचे आवाहन केले. सुरक्षित आणि आनंददायी प्रवासासाठी प्रवासी आणि कर्मचारी दोघांचीही भूमिका महत्त्वाची आहे, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रवाशांना माहितीपर पत्रके वितरित करून प्रवाशांचे हक्क, तक्रार नोंदवण्याच्या पद्धती, हेल्पलाईन क्रमांक तसेच उपलब्ध सेवा सुविधांची माहिती देण्यात आली. या उपक्रमामुळे प्रवाशांमध्ये जागृती वाढल्याचे समाधान व्यक्त करण्यात आले.
आमच्या चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा चोवीस तास न्यूज, आवाज जनतेचा.